नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आपले बाळ तेजस्वी, सुदृढ व सुसंस्कारी व्हावे, आपल्या बाळाच्या माध्यमातून चांगला समाज घडावा यासाठी रोटरी क्लब ऑफ akluj आयोजित manshakti seva vidnyan kendra akluj प्रस्तुत garbhache bhav-vishw अर्थात वैज्ञानिक garbhasanskar या कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता smrutibhavan, shankarnagar, akluj, तालुका माळशिरस येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा प्रांतपाल dr. suresh sabu यांच्या शुभ हस्ते तर तालुका वैद्यकीय अधिकारी Dr. Priyanka Shinde, Dr. Revati Rane, president of Akluj OBGY society, Gitesh Kulkarni, संशोधन विभाग manshakti kendr lonavala आणि suhas gudhate, जीवनदानी साधक manshakti kendr lonavala यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. संस्कार म्हणजे काय, ते कसे करावेत, गर्भासाठी स्वागत, प्रार्थना, संगीत, गोष्ट, गर्भाला कळते, लक्षात राहते याचे पुरावे, तसेच स्ट्रोबोस्कोप चाचणी आणि उपाय अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन यामध्ये करण्यात आले आहे. तसेच यावेळी प्रत्येक जोडप्याला मनशक्ती संस्कार साहित्य भेट देण्यात येणार आहे. या शिबिराच्या पूर्व नाव नोंदणीसाठी navnath nagane 9922049999, gajanan javanjal 9423327903, priya nagane 9860891616 आणि केतन बोरावके 9921404346 यांच्याशी संपर्क साधावा. तरी या कार्यक्रमास गरोदर माता भगिनींनी उपस्थित राहण्याचे आवाहन प्रिया navnath nagane, अध्यक्ष Rotary Club of Akluj, Manish Gaikwad, सचिव रोटरी क्लब ऑफ akluj व सर्व सदस्य, तसेच hanumant khadake, केंद्र प्रमुख manshakti seva vidnyan kendra akluj व सर्व साधक यांच्या वतीने करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन अभिनेते शैलेश दातार यांनी केले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्कार, मी शैलेश दातार. आपलं बाळ सुदृढ व्हावं, सुसंस्कारी व्हावं आणि आपल्या बाळाच्या माध्यमातून चांगला समाज घडावा असं प्रत्येक आई-वडिलांना वाटतच असतं. याकरता गरज असते ती वैज्ञानिक दृष्टीची आणि गर्भाचं भावविश्व समजून घेण्याची. आणि म्हणूनच रोटरी क्लब akluj आणि manshakti seva vidnyan kendra akluj यांच्या संयुक्त विद्यमाने गर्भाचं भावविश्व अर्थात वैज्ञानिक garbhasanskar या कार्यक्रमाचं आणि कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 6 एप्रिलला, 6 एप्रिल 2025 या दिवशी smrutibhavan, shankarnagar, akluj इथं सकाळी 10 ते 1 या वेळेमध्ये या कार्यशाळेचं आयोजन होणार आहे. ही कार्यशाळा, हा कार्यक्रम विनामूल्य आहे. गर्भधारित जोडप्यांकरता अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे चला, आपलं बाळ पोटातून आपल्याशी बोलतंय ते ऐकायला शिकूया या कार्यशाळेच्या माध्यमातून. सर्व गर्भधारी जोडप्यांनी या कार्यक्रमाचा, या कार्यशाळेचा लाभ घ्यावा आणि आपलं बाळ सुदृढ, सुसंस्कारित कसं होईल हे शिकून घ्यावं. धन्यवाद.